नमस्कार, Raj 7 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
श्रीमती मंगला राजेंद्र बैसाने, राहणार धमाने, तालुका जिल्हा धुळे येथील रहिवासी असून त्यांचे पती कैलासवासी राजेंद्र भटू बैसाने हे दिनांक 13/11/2023 रोजी मयत झाले. ते ग्रामपंचायत धमाने, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी दिनांक 1/6/2005 पासून 13/11/2023 पर्यंत म्हणजेच 18 वर्षांपासून पाणी पुरवठा कर्मचारी शिपाई या पदावर कायमस्वरूपी हजर होते. पती मयत झाल्यामुळे त्यांची रिक्त असलेल्या जागेवर अनुकंपाच्या तत्वावर श्रीमती मंगला राजेंद्र बैसाने काम करण्यास तयार आहे. संदर्भीय अर्जान्वये एक विधवा स्त्री वेळोवेळी आपल्याकडे व ग्रामपंचायतीकडे सदर कामाची मागणी करून देखील अद्याप पावेतो सदर जागेवर त्यांची नेमणूक झालेली नाही. निर्वाहाचे दुसरे कोणतेही साधन नाही. मी रोजंदारीने कामावर जात आहे. मी एक अनुसूचित जातीची स्त्री आहे, असे मंगला बैसाने यांनी यावेळी अर्जात नमूद केले. धमाने ग्रामपंचायतीचे सरपंच श्रीमती मीनाबाई विठ्ठल ठाकरे व मुलगा सतीश विठ्ठल ठाकरे, ग्रामसेवक, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे यांनी माझ्याकडून कुटुंबाशी पूर्णतः जातीवाचक वागणूक दिली. पती कामावर हजर असतानाही बुद्धिपुरस्कृत त्रास दिला. वेळेवर पगार न देणे, अपमानास्पद वागणूक देणे, सूडबुद्धी वापरून नोटीस देणे, कामावरून काढून टाकण्यास धमकी देणे इत्यादी गोष्टींचा त्यांनी त्रास दिला. या सर्वांसाठी अनुकंपावर पाणीपुरवठा कर्मचारी पदावर नेमणूक करण्याबाबत आज श्रीमती मंगला राजेंद्र बैसाने यांनी अर्ज केला.
मी रमेश मोहन बैसाने, माजी सरपंच धमाने. आज दिनांक 31/1/2024 रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. निवेदनाचं कारण असं आहे की आमचे मोठे बंधू कैलासवासी राजेंद्र भटू बैसाने हे ग्रामपंचायत धमाने येथे पाणी पुरवठा कर्मचारी म्हणून कार्यरत होते. त्यांच्या अल्पशा आजाराने त्यांचं दुःखद निधन झालं. त्याच जागेवर कामावर लागण्यासाठी की त्यांचे धर्मपत्नी मंगलबाई राजेंद्र बैसाने यांना त्यांच्या जागेवर पाणीपुरवठा कर्मचारी म्हणून नेमणूक करण्यात यावी अशी आमची मागणी होती. तरी आम्ही आज 2 ते 2.5 महिने झाले मयत होऊन राजेंद्र भटू बैसाने यांना, तरी आम्ही 2 ते 2.5 महिन्यापासून सतत आम्ही पाठपुरावा करतोय आणि शिवाय आम्ही उपमुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना सुद्धा आम्ही पत्राद्वारे कळवलेला आहे. 20/12/2023 रोजीचा अर्ज दिलेला आहे, तरी अद्याप सुद्धा कुठलाही खुलासा झालेला नाही किंवा आम्हाला न्याय मिळालेला नाही. परंतु आज मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले आणि मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांनी सांगितलं की आम्ही जे अनुकंपाद्वारे जे काही आमच्या शासनाप्रमाणे जे नियमाप्रमाणे जे बसेल त्याप्रमाणे आम्ही प्रोसिजर करू असे त्यांनी उत्तर दिलेले आहे. तरी सौ मीनाबाई विठ्ठल ठाकरे, धमाने ग्रामपंचायत सरपंच व त्यांचा मुलगा सतीश विठ्ठल ठाकरे हा कंटिन्यू हा राजकीय द्वेष ठेवत असतो आणि मनात त्यांनी राजेंद्र भटू बैसाने यांच्या विरुद्ध की द्वेष भडकवण्याचं कारण जातीपातीचं शिवीगाळ करणे असे काहीतरी कुठल्याही तरी शिवीगाळ करतो आणि त्याच्यावरून त्यांना घरी हाकलवलं आणि परत त्यांच्या जागी मंगलबाई यांना नोकरीसाठी हजर करण्यासाठी नकार दिला. त्यांच्या घरी कामाला जो मुलगा आहे त्याला त्यांनी स्वतः कामावर स्वतःच्या याच्यावरती कुठल्याही सदस्यांना न विचारता त्यांनी कामावर ठराव बनवून घेतला आणि त्यांना कामावर सोडून घेतलेला आहे. तरी यांचा सदरपणे निकाल लावण्यात यावा किंवा आम्हाला न्याय मिळावा असे आम्ही मंगलबाईतर्फे सांगत असतो. जरी आम्हाला 12 फेब्रुवारीपर्यंत जरी न्याय नाही मिळाला तरी आम्ही जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांच्या दालनासमोर आम्ही सदर आमरण उपोषणाला बसू आणि आम्हाला सदर न्याय मिळावा या कारणाने आम्ही एवढं सांगितलं.